श्री वज्रेश्वरी मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या एकरुखे नगरीमध्ये समस्त ग्रामस्थ व साई भक्त परिवार एकरुखे यांच्या संकल्पनेतून श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा वर्ष दुसरे हभप सौ रुपालीताई रामकृष्ण महाराज परतुरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नामदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील व माजी मंत्री श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील उपस्थित होते. या पारायण सोहळ्यासाठी माजी खासदार, युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांचे मोलाचे योगदान लाभले. या 7 दिवसीय पारायण सोहळ्यात अन्नदाते म्हणून विलास सातव, बाबासाहेब गाडवेसाहेब, दिनेश क्षीरसागर, बाबासाहेब सातव, संदीप आगरे, योगेश सापिके, ललित मुनावत, रामचंद्र घनगाव, सचिन मुंगसे साहेब यांनी अन्नदान केले. काल्याचा महाप्रसाद व पारायण सोहळा यशस्वी होण्यासाठी एकरुखे ग्रामस्थ व जितूभाऊ मित्र मंडळाने मोठे परिश्रम घेतले.
आकाशामध्ये देवदेवता जमा झाल्या आणि देवकी मातेच्या गर्भाची स्तुती करतात.
पावन झालेल्या भूमीमध्ये आपलं हे दुसरं वर्ष साईचरित्र पारायण ह्या आजच्या काल्याच्या कीर्तनासाठी ज्यांच्या मधुराने आपण ही कीर्तनरूपी सेवा श्रवण केली, अशा हरिभक्तपरायण रुपालीताई, व्यासपीठावर गाण्याचार्य, मृदंगाचार्य, सर्व आमचे टाळकरी, उपस्थित सर्व आमच्या पारायणाला बसल्या सर्व महिला बंधू भगिनींनो, खरं तर रुपालीताईंचा मी पहिल्यांदाच कीर्तन या भागामध्ये ऐकलेलं आहे. अत्यंत म्हणजे छान मधुरवाणीने त्यांनी कीर्तनरूपी सेवा आपल्याला दिलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मोठे मोठे संत आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आपण फार भाग्यवान आहोत, कारण अनेक संतांचे आशीर्वाद तुम्हाला आम्हाला मिळालेले आहेत.
ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर लिहिले असं पैस खांब आपल्या नेवासा तालुक्यामध्ये, तोही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. चांगदेव महाराजांची समाधी आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आहे. त्याच पद्धतीने शिर्डीसारखं ठिकाण जे साईबाबांचे आशीर्वाद तुम्हाला आम्हाला मिळतात ते सुद्धा आपल्या मतदारसंघात आहे. त्याच्यामुळे हे संतांचे आशीर्वाद तुम्हाला आम्हाला मिळाल्यामुळे आपण फार भाग्यवान आहोत. आणि हे भाग्यवान असताना अनेक संत मोठे मोठे आपल्या या भागामध्ये होऊन गेलेले आहे. मोठे मोठे सप्ते आपल्या या भागामध्ये होत असतात. आज हे 7 दिवस आपण पारायण इथे केलेलं आहे. अनेक आमचे महिला बंधू हे पारायण वाचनाला बसलेले आहे. ते दुसरं वर्ष आहे. आणि आज आपल्या या मतदारसंघामध्ये पाहता, संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहता अनेक ठिकाणी हे सप्ते चालू आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, जर आमच्या राजकारणाची जर एखादी सभा असती तर गाडी पाठवून आमच्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आल्या नसतात. परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे की स्वतःचे पावलाने चालत तुम्ही इथं आलेला आहात. म्हणून स्वतःसाठी सर्व जगतात, परंतु आपण एक समाजाचं देणं असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. हे संत मंडळी सांगत असतात. संतांनी स्वतः केलं मग आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या महिला भगिनींना आता हा श्रावण महिना आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये आजपासनं जसं सुरू झालं, नागपंचमी झाली, राखी पौर्णिमा येईल, परत पोळा येईल, नंतर गणपती, सर्व नवरात्र, असे वेगवेगळे सण इथून पुढे सुरू होत असतात. म्हणून हे उपवास तापस करत असताना देवावर श्रद्धा ठेवा, फक्त अंधश्रद्धेला बळी पडू नका. पण आपण सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची. उपवास नाही केला तरी चालेल, परंतु जिथं जिथं गरज असेल तिथं तिथे एकमेकीला सहकार्य करा. आणि हे सहकार्य आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. जर रहदारीमध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, हात मोडला, पाय मोडला, तर आपण परमेश्वराला म्हणतो मी एवढं मोठं काय पाप केलं. डॉक्टरकडे जातात, जाऊन डॉक्टर सांगतात तुला 1.5-2 लाख रुपये खर्च येणार आहे. परंतु परमेश्वराने आपल्याला एवढा मोठा देह दिलेला आहे. प्रत्येक अवयवाची किंमत आपण शब्दामध्ये करू शकत नाही. म्हणून कान, नाक, डोळे जेवढे जेवढे अवयव आहेत या गोष्टींचा चांगल्या पद्धतीने जर आपण वापर केला तर परमेश्वर तथस्थ म्हणत असतो. एवढंच या निमित्ताने सांगते. व रुपालीताई इथं आलेले आहेत, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं परत एकदा स्वागत करते. माझे दोन शब्द संपवते आणि श्रावण महिन्याच्या पुढच्या सर्व सणांच्या मनापासून शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
दैवत श्री सद्गुरू साईबाबांचं पारायण या ठिकाणी आपण संपन्न केलेलं आहे आणि सर्वांनी बाबांचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीमागेच आहे. आपण सर्वजण यात्रेकरू आहोत. जेव्हा केव्हा संधी मिळेल त्यावेळेला.